मंडळी, आधीच संपूर्ण राज्यात महिला अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं असताना आता पुणे पोलीस दलात एक धक्कादायक घटना घडली आहे. पुणे पोलीस दलातील एका महिला पोलिसानं मित्राच्या पत्नीला परपुरुषासोबत शारीरिक संबंध ठेवण्याचा आग्रह केला, तसंच शारीरिक संबंध ठेवले नाहीत तर तुला आणि तुझ्या कुटुंबाला जीवे मारण्यात येईल अशी तिला धमकीही दिली. शिवाय मी पुण्याची लोकल आहे, माझी गुंडांसोबत ओळख आहे असं म्हणत त्या महिला पोलिसानं त्या महिलेला धमकावल्याचा खळबळजनक प्रकार सध्या उघडकीस आलेला आहे. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर आता त्या महिला पोलिसावर पुणे पोलीस आयुक्तांनी कारवाई करून तिला सस्पेंड केलंय. तसंच या गंभीर प्रकरणाची दखल घेऊन तिच्यावर गुन्हा सुद्धा नोंद केल्याचं समजतंय. त्या प्रकारामुळे सध्या पुणे पोलीस दलात खळबळ उडालेली आहे. मंडळी, सदरक्षणाय खलनिग्रहणाय असं ब्रीदवाक्य घेऊन जनतेची सेवा करणाऱ्या पोलिसांनीच जर असं सर्वसामान्य नागरिकांना अशा धमक्या दिल्या तर नागरिकांनी न्याय कुणाकडे मागायचा असा प्रश्न सध्या उपस्थित झाला आहे. नेमकी काय घटना आहे आणि हे घडलं कसं याची आपण सविस्तर माहिती घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, या धक्कादायक प्रकाराबद्दल अधिक माहिती अशी की अनघा ढवळे असं आरोपी महिला पोलिसाचं नाव असून सोशल मीडियावर ती खूप सक्रिय असते, त्यामुळे इन्स्टा स्टार म्हणूनही तिची ओळख असल्याचं समजतंय. आरोपी अनघा हिची कोथरूडच्या वाहतूक पोलीस विभागात नेमणूक करण्यात आली होती. दरम्यान अनघा यांनी तिच्या मित्राच्या पत्नीला गंभीर धमक्या दिल्या होत्या. ढवळे हिने त्या पीडित महिलेला तू परपुरुषासोबत शारीरिक संबंध ठेव असं सांगितलं होतं आणि जर तू असं केलं नाहीस तर तुला व तुझ्या कुटुंबाला करण देऊन ठार मारीन अशी तिनं धमकी दिल्याचं कळतंय. शिवाय मी पुण्याची स्थानिक आहे आणि माझे गुंडांशी चांगले संबंध आहेत. आम्ही एक सामाजिक प्रतिष्ठान चालवतो आणि या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही काळ्या पैशांचं पांढऱ्या पैशात रूपांतर करतो. आम्ही नुकताच नऊ कोटी रुपयांचा व्यवहार पूर्ण केला आहे आणि तुझ्या नवऱ्याला त्यातून चाळीस पन्नास लाख रुपये मी मिळवून देईन असंही तिनं सांगितल्याचं कळतंय. एकंदरीत या सगळ्या प्रकारानंतर आणि सदर धमकीनंतर ती पीडित महिला घाबरली आणि तिनं कोल्हापूरच्या गडहिंग्लज पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. त्यानंतर हे प्रकरण पुणे पोलिसांकडे पोहोचलं. त्यांनी मग या आरोपांचा तपास सुरू केला. त्यात ढवळे यांनी पीडितेला धमकावत तिच्या गुन्हेगारी संबंधांची बडाई मारल्याचं लक्षात आलं. तेव्हा या प्रकरणाला खरंच डार्क शेड असल्याचं कळालं. त्यामुळे तात्काळ ढवळे यांच्यावर पुणे पोलीस आयुक्तांनी शिस्तभंगाची कारवाई केली आणि त्यांना चौकशी सुरू असेपर्यंत सस्पेंड करण्यात आलेलं आहे. या प्रकारामुळे पुणे पोलीस दलात सध्या खळबळ उडाली आहे. मंडळी, पोलीस दलातील कर्मचाऱ्यानेच हा प्रकार केल्यामुळे सध्या पोलीस दलात काय सुरू आहे, जर पोलीसच असे धमक्या देऊ लागले तर सर्वसामान्यांचं काय होणार असे प्रश्न या निमित्ताने सर्वसामान्य नागरिक उपस्थित करू लागले आहेत.
त्यात दिवसेंदिवस पुण्याच्या हत्येच्या, हिट अँड रनच्या, अत्याचाराच्या, गोळीबाराच्या, चोरीच्या बातम्या समोर येत आहेत. ते पाहता पुण्याच्या लोकांनी अशा पोलिसांकडून नेमकी काय अपेक्षा ठेवायची हा प्रश्न उपस्थित होतोय. मंडळी, गेल्या काही दिवसांपासून एक दिवस असा नाही जिथं पुण्यातून अत्याचाराच्या किंवा कोणत्याही गुन्ह्यासंदर्भात न्यूज आली नाही. मुंबईपेक्षा भयान वेगानं आता पुण्यात गुन्हेगारीचा रेट वाढत चाललाय. मुंबई अंडरवर्ल्डपेक्षा पुण्याचं गुन्हेगारी क्षेत्र फोफावत चाललंय आणि कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघतायत. सदर केसबद्दल बोलायचं झाल्यास मंडळी, अनघा ढवळे यांच्यावर आता सस्पेन्शनची कारवाई तर झालेलीच आहे, पण पुढे तपास जर व्यवस्थित झाला तरच त्यांच्यावर गुन्हा सिद्ध होऊन त्यांना शिक्षा होईल. निदान मग या प्रकरणी पण काही पळवाट शोधली गेली तर कदाचित त्यांना शिक्षा देखील होणार नाही. वर त्यांचं सस्पेन्शन रद्द होऊन त्यांची इतर ठिकाणी कुठेतरी बदली केली जाईल. पण त्यानंतर त्या पीडित महिलेला न्याय कसा मिळेल याची खबरदारी आता पुणे पोलिसांनी घेतली पाहिजे. पण प्रश्न असा आहे की अनघा ढवळे यांनी त्या पीडित महिलेला धमकी देऊन स्वतःचं चरित्र हनन करून घ्यायला भाग पाडण्याचा प्रयत्न करणं, तसं नाही केलं तर तुझ्या घरच्यांना मी करण देऊन मारून टाकू अशी धमकी देणं, इतकी निष्ठुरता एका महिला पोलिसामध्ये कुठून आली असेल? कायद्याची रक्षा करणं हे त्यांचं काम आहे, पण आजकाल कायद्याचे रक्षकच भक्षक होत आहेत की काय अशी परिस्थिती अनेक वेळा आपल्यासमोर आलेली आहे. हा त्यातलाच एक प्रकार. मंडळी, मुळात प्रशासनात ज्यावेळी कोणी अधिकारी किंवा पोलीस म्हणून कोणी भरती होतो त्यावेळी त्यांच्याकडे समाज आदरपूर्वक नजरेनं पाहत असतो. ते लोकांची सेवा करतात, दिवस रात्र सणवार काही पाहत नाहीत. त्यामुळे त्यांच्याकडे बघण्याचा समाजाचा एक वेगळा दृष्टिकोन आहे आणि पोलीस किंवा अधिकारी वेळोवेळी ते सिद्ध सुद्धा करतात. पण काही काही असे सुद्धा अधिकारी कर्मचारी असतात ज्यांना वर्दी अंगावर चढल्यानंतर या व्यवस्थेचे आपण आता मालक आहोत असं वाटू लागतं. त्यांच्या वर्दीला पाहून लोक घाबरतात, त्यातून मग त्यांची हिंमत वाढते आणि ते जनतेला फाट्यावर मारू लागतात. दरम्यान आता दोषी आढळल्यास अनघा ढवळे यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी ही समस्त नागरिकांची इच्छा आहे आणि ती काळाची गरज सुद्धा आहे. तरच लोकांमध्ये पोलीस आणि प्रशासन यंत्रणेबद्दल जो आदर आहे तो कायम राहील. बाकी तुमच्या घटनेबद्दल नेमकं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. घडलेल्या प्रकाराबद्दल त्या संबंधित महिला पोलिसाला नक्की कोणती शिक्षा मिळायला पाहिजे हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.